नमस्कार. gajhal pravinyaparivar आणि आपले gajhalguru Praveen Pujari sir, P K sir, नंदिनीताई, शोभाताई आणि बाकीच्या सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ गझलकारांना माझा नमस्कार. आज महिन्याचा तिसरा शनिवार, आपल्या गझल प्रावीण्यमध्ये पाच शेर सादरीकरणाचा विशेष शनिवार. आजच्या पाच शेर सादरीकरणामध्ये मी आज विशेष असे सादरीकरण करणार आहे. म्हणजेच आपल्या gajhal pravinya परिवाराचे जे पाच ॲडमिन आहेत त्यांचेच शेर मी आज सादरीकरणासाठी निवडले आहेत. चला तर मग पहिला गुरु पहिला शेर घेते मी आपले गुरु प्रवीण पूजा पुजारी सर यांचा. सर काय म्हणतात बघा शेरात. खूप केले श्रम तरीही बास होईना, खूप केले श्रम तरीही बास होईना, का परीक्षा जीवनाची पास होईना, का परीक्षा जीवनाची पास होईना. वा सर, एक दोन ओळीच्या मतल्यातून किती जीवनाचा परिपूर्ण अर्थ सरांनी मांडला आहे. खूप छान सर. दुसरे आपले ॲडमिन आहेत पी के सर. मी पी के सरांचा एक मतला शेर घेते. सुखाने वार केले पण जतन करणे मला जमते, सुखाने वार केले पण जतन करणे मला जमते, तुला दुःखा तुला दुःखा खुबीने मग ग्रहण करणे मला जमते. वा पी के सर, खूपच छान. तिसरे आपल्या ॲडमिन आहेत आपल्या सर्वांच्या लाडक्या नंदिनीताई. त्यांचा एक शेर मी सादरीकरणासाठी पुढे घेत आहे. नंदिनीताई शेरामध्ये असे म्हणतात, कुठे मागते मी तुझे तेज सूर्या, नको भव्यता ही नभासारखी. कुठे मागते मी तेज सूर्या, नको भव्यता ही नभासारखी, जराशीच संधी मलाही मिळू दे, प्रकाशेन मीही दिव्यासारखी. जराशीच संधी मलाही मिळू दे, प्रकाशेन मीही दिव्यासारखी. वा नंदिनीताई, खूपच छान. चौथा आपल्या ॲडमिन शोभाताई यांचा मी शोभा वागळेताई यांचा एक शेर घेते. त्या असं म्हणतात, नजरेत प्रेम बघुनी आनंदले स्वतः मी, नजरेत प्रेम बघुनी आनंदले स्वतः मी, लाजून पण जरासे ओशाळले स्वतः मी. वा छानच. आणि आपल्या लाडक्या ॲडमिन आसाताई आसावरी जाधवताई. आसावरीताईंचा मी हा एक शेर निवडला आहे, तो असा आहे. उगाच का रडायला उगाच का रडायचे हसायला शिकेन मी, उगाच का रडायचे हसायला शिकेन मी, नवीन स्वप्न छानसे पाहायला शिकेन मी, नवीन स्वप्न छानसे पाहायला शिकेन मी. वा आसावरीताई, खूपच सुंदर. तुमच्या गझला तर मला नेहमीच भावतात. हा शेर जरा खूपच छान वाटला, त्यामुळे याची मी निवड केलेली आहे. हे होते माझे आजचे पाच विशेष शेर सादरीकरण. तुम्हा सर्वांना कसे वाटले व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते, पुन्हा भेटूच पुढच्या महिन्यातील तिसऱ्या शनिवारी विशेष शेर सादरीकरणामध्ये. धन्यवाद.